नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
होड्यांच्या भव्य शर्यती पाहण्यास नागरिकांची अलोट गर्दी. पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने होड्यांच्या शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य वस्त्र उद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली या शर्यतीचे उद्घाटन आमदार राहुल आवाडे व शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते करण्यात आले. या शर्यतीमध्ये एकूण 11 बोट क्लबने सहभाग घेतला होता. या शर्यतीमध्ये सांगलवाडीचे तरुण बोट क्लबने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक सांगलवाडीचे रॉयल कृष्ण क्लब बोटने मिळवला, तर तृतीय क्रमांक डिग्रजच्या डिग्रज बोट क्लबने मिळवला, तर चतुर्थ क्रमांक इचलकरंजी येथील वरद विनायक क्लबने मिळवला. या विजेत्यांना शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, माजी अप्पर पोलीस अधीक्षक राजेंद्र काने, संग्राम स्वामी, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, पैलवान अमृतमामा भोसले, दिलीप मुथा, प्रमोद बताटे, बाळासाहेब कलागते, बाळासाहेब जांभळे अशा अनेक मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचे वितरण करण्यात आले. या शर्यती पाहण्यासाठी इचलकरंजीसह आजूबाजू गावातील नागरिकांनी अलोट गर्दी केली होती.